ये बाया, काय काय व
थांब का
थांब ना, काय अहो बैल काळा काळा करू राहिले उन्हात तानामध्ये, तुम्ही इडा आई घालू राहिले.
झोपत जा.
हा मी काय म्हणते, हा कोण जेवायला घेऊन आले इड?
मला नाही जेवायचं, थांब.
बाई याला काय करू ग बाई, याच्या पुढं काही तोंड जोडू का गाव सोडू मी? हा ही घाण मिली चवाची आणि दवाची पडली माय गाळ्यामध्ये.
गप गप नको काय बाई बडबड करू. का वासून राहिली सारखी.
हा काय वाचून राहिली म्हणजे? तू सुईचा चालला तर मी काला तोंड करीन?
ए,
तुला काय माहित तोंडाचा भांडवाडा केलाय
माणूस जकन तिकन झोपला का ती कटकट चालू होती.
म्हणजे?
ह्याची करंटी द्या करंटी.
तुझ्या जीवाला कसं वाटलं इकडं सावलीत येऊन टेकून बसावा म्हणून, टेकून आडवं पाडावा म्हणून, आणि बैल तिकडं कळकळ करीत सुटले.
लय आग आहे तर जायचं ना तो.
जायचं म्हणजे मी कुठं मरेल आईचं दूध पिले तो आवानी.
स्वतः करून पाहायचं ना. हे हे पेले फक्त तो ना खावा स्वयंपाक करा, बाकीचं नाही उद्या करू.
हं मग तेच म्हणते. हं हा का
शेतात काय कष्ट ते माणसाला माहीत राहते.
कोणला?
माणसाला.
तुला?
हम्म.
हा अरे सारखा ना साडेतीन तोळ्याचा गंटूळ टेकून बसवतो आणि माणसाला माहितीये.
मग तो काय ग- मुंडक्यात घालून तू काय मुंडक्यात घालून तू.
हा लाज धरावा ना जराशी. हे बाकीचे बापे माणसं किती जीव काढू काढू काम करते भावकीच्या रिशीव.
हम्म.
हा तो तुला फक्त द तो एकच लावून धरले.
काय
हा फक्त पिणे झोपणे, पिणे झोपणे, तुला काम उम जाना.
ते ना मला ना थोडा मागचा गला सोड.
तो दोन तासाने हाकले तर तोयवाला जीव थकला आणि ते बैल उन्हात काळकाळ करू राहिले म्हणजे.
ए कळकळ जाय हा का नको बडबड करू. माणूस इकडून तिकडून पडले थकत माणूस गटका पडले ती लय कटकट करते येऊन त्या आईच्या आवदासाठी आवदासाठी.
हा मग म्हणजे तुला करायचंच नाही, तो कामावर चांगला शे शेंदूर घातलाय नाही म्हणून म्हणले कामावर चांगला शेंदूर घातलाय.
हा तिच्या तोंडात कधी चांगलं बोललंच नाही. चांगलं बोलावणार संघ मला मग झोपा
हा तुला लय चव आली चौखून चांगलं बोलायला.
गदर तोंड पुढे
निवळ माक पान पान फुलं वा.
तोंडात येईन तोंडात.
हा मग तोंडात देशील ना?
हम्म तोंडात येईन तोंडात.
हा घेईन ना तोंडात घेईन.
हा माणूस म्हणतो जाऊन तेवढं जाऊन
हा घेईन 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 ना तोंडात घ्यावाच लागल. तसा तू कामाचाच माणूस आहे ना, कामाचा कडक आणि उताना धडक पाडला इड.
बर झोपते मला. तू मला डोकं नको लावू.
नाही नाही
हा मला राग आला मी ठोकल्याशिवाय राहणार नाही.
हा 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 तुला एवढंच येतं. तुला काय केलं सुटल्या बाशिंगापासून तो तेच केलं. माय मला नवाजीन गोडा हाका बाबाजी तो तो तोच चालवलं.
गप्पा झोपू दे ना मला.
हा मग जायला तिकडं आवता जवळ पड ना आडवा, इड काय पडला आडवा?
काय तुम्ही कटकट चालली लय शाळ झोका बघ करून पाय ना.
हा जाईन ना मी, मा असं थोडी आहे.
हा हा त्या आयच्या फतगोल त्या फतगोलाचे का आई ते खाव खाव मायली आणि नवऱ्याला नाव ठेवते रे.
हा मा असं नाहीये. हम्म
हा जाय हाकून पाय एखादा कारका मग तुला
हाकेल ना, का बरं नाही हाकणार? तो सारखं मरेल आईचं दूध नाही पेल, हाकूनच दाखविते.
हाकून पाय हाकून पाय तवर माहिती झोप होती.
मला बी गजरी म्हणते.
हा बैलाला जीव लावून नाही गाणी शिंग घालून.
हा हाकूनच दाखविते. आला याला खायला काळण भुईला भार. साऱ्या सकाळचे बैल कळकळ करू राहिले. हा याला वाटतं हिला येणार नाही.
का बरं नाही येणार? येईन मला सगळं येतं करायचं ठरलं तर. हे बाया याला वाटतं सगळं मलाच जमत, हिला काहीच नाही जमणार. त्या भरोश्यावर जीवन पाळलं काय? जीव दे तो याच्याने होत नसेल तर बांगड्या भर हातामध्ये. अरे वा अरे वा, हा लागला मला शिकवायला. त्यासारखी थोडी दारू पिते आणि पडून राहते. तुला काय रे? बराबरचे भावकीचे लोक काय करते आणि हा काय करतोय. हो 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 हो.
हो वहिनी, अहो काय चालू आहे?
आव अहो काय चालणार आहे? हे काय आहे?
हा
तुमचा भाऊ पडलाय तिडं आडवा.
अहो थांबवा थांबवा, काय चाललंय काय कळा ना.
ह ह ह ह ह तुमचा भाऊ पडलाय तिडं आडवा.
हा हा
मग आता काय बोलावा? हम्म
यायला मग शिरपतरावनं फार लाज सोडली व.
आता गुरख्यानी गाय सोडल्या तर गर्दनाला काय सोडता येतील का? हा मरणाचा प्यायला आहे तिडं मुताडन पडलाय तो पालथा होताना.
वहिनी वहिनी एवढे मोठे बैल हे मग बरं ते उन्हाचे पाहिले का धाप टाकू राहिले ना, त्याला काही पटत आहे का?
हम्म बैल कळकळ करू राहिले. हा आता पटायला तुम्हीच सांगा बरं.
हा
हा आणि मी बोलते तर मा तोंड दिसत साऱ्यांना का लय बोलती लय बोलती.
हा नाही आहे कुठं तो?
हा
ओ शिरपतराव,
याच्या जीवाला लाज वाटायला पाहिजे.
शिरपतराव यायला
याच्या जीवाला कसं वाटलं सावलीत जाऊन पालथं पाडावा? या बैलांचा जीव नाही का?
नाही पण मग आता एक नाही झोपायचा टाईम आहे का आता?
हा
उन्हाचा टाईम आहे. हा
नाही नाही बैलांचा जीव नाही का? तिकडं पालथा पाडलाय, वरून उठावरून शेळ्या वळू राहिला.
अहो वहिनी मासारखं मासारखं वय ना, त्याला काय आहे काम करताना असल्याचं सोडून निघून गेला असतं. हा
अहो असे जनावर असल्यावर घरचे करून आणि तुम्हाला सांगते बाहेरचं आऊत वडील लोक.
नाही बरं बरं बैल केवडले पाहिले का?
हम्म
हा एवढे नमरी बैल आहे. तेव्हा आला बरं का ओ शिरपतराव, तेव्हा आला आला.
तो डोक्यात नाहीये.
नाही पण मग आता या बैलाला रास्ते करून ठेवलं तर कसं काय चालायचं बरं? नाही बरं मला मला चांगलं मानलं बरं का, म्हणे माझं काढून घेतो आणि येतो म्हणे तुझ्याकडे बैल घेऊन.
आणि मला म्हणतो तो मध्ये ताकद आहे, तू करून दाखव.
हां या नाही केलं ना, आयलं वहिनी मानलं तुम्हाला, मानलं मानलं
मग आता केलं का नाही एवढं? हा याच्या भरोश्यावर आहे का? हा अहो हा पोरांच्या टायमाला बी लग्न झालं तर नतू नतू करीत होता.
मानलं वहिनी तुम्हाला. हां
त्यांना कोण आंगडं घेईल, कोण टोपडं घेईल, शाळा कोण करील त्यांच्यावाली. हा हे मी चांगली म्हणून ये
बापरे, ते तो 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 जांभळा येते राहिला.
म्हणून म्हणले मी चांगली म्हणून याच्या कडाला चोंगाई लागली नाही तर लागली नसती.
हां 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 हां
हा हे म्या मनावर धरलं हा म्हणून याचा वाडा भरावला.
अय शिरपतराव, जायला तो बैल तो फिरायला लागले कडे आता.
हं? बैलांना सुद्धा याचा दारूचा वास येतो.
हा
हा एकण्या वानाचा सुधराना रोग आला याला. चांगले चांगल्या जाते अशा गाणी जाती नाही चवाच्या ना दवाच्या.
ते मला म्हणे संध्याकाळी येतो म्हणे दुपारून, तुझंच वय ना अजून. हा
नाही आता सोडतो मी
काय?
अहो याच्या काय ग खरं आहे हो, याच्या भरोशावर मी मी नाही याच्या भरोशावर गाभण राहिले तर तुम्ही काय राहत्या?
हा काय वहिनी मला बोलून घ्यायचं ना मग.
हम्म
तिला आहे ना सगळ्या गावात ठेवले आता
हा काय
कामाला करते ती, सगळ्या गावाचं पुरं करते.
मा पोट करीत पोट, मा पोट करीत.
वाटायला लागत ना, याची याची भूक भागली पाहिजे ना तिचीवाली.
हा हम्म हा
याचे याचे जना भागाना, याचे जना भागाना.
हा
तेच ना.
आता दुसरं पाहा लागेल.
हा हा
या बाई एवढं मस्त आहे पण ते
हम्म
तो पाया उभा राय पाहिलं मग बोल. याच्याच्यानी बागा तो पाया उभा राय.
अरे पण हे बैलाचे काय अवकाळ चालवले शिरपतराव.
हा तो पायात पाय अटकू राहिले पाय.
हा
हा
अरे अजय अय अरे अरे अय हो
हाय
ह ह ह ह ह ह
अरे बैल बैल धर धर वहिनी वहिनी धर ते बैल. आयला आयला बैल तरी बरे चांगले बाबा.
जरा उठवा.
काय करू राहिलं बाबा?
मग असंच ना,
हा काय काय चालू राहिलं शिरपतराव? चालू काय तुझं आलं?
पन्नास देते पन्नास
पल पन्नास द्या वहिनी भाव कशाला पन्नास पाहिजे?
मग मी तेच म्हणते ना.
थोडं लागत थोडं झोपायचं औषध
हा नाही आता नाही माझ्याकडे नाही.
झोपाचं औषध का? अरे तू एकदाचा रोगर नाही तर कराटा पिये ना.
अरे
अरे या भुईची तरी भार कमी होईन ना.
तुला ठेवून देईन मग एक दोन
आता माझ्या गावात ठेवशील ते?
खप तू, हं खप तू, तो वाचून कोणची दुनिया वस पाडायची?
तिच्या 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 मी घाल पुढे घाल,
हा कोणची दुनिया वस पाडायची?
अरे मा काल गाल फोडशील तू?
खप.
मी घाल पुढे
वहिनी तू इकडे होऊन जाय बाबा, तू माझ्या गाला ठेवायला वाटली एखादी.
हम्म हा मग
हा
दे ग.
उकेल वानास त्याला एवढा उमजाना काय?
दे पन्नास दे.
कुडून देऊ पन्नास?
ते
मी मध्ये हात घाली मग
कुडून देऊ?
मध्ये कुठं
मध्ये हात घालील म्हणजे?
हं, पैसे काढणे जम्पर मध्ये पैसे.
हा तू देण्यावर आहे, माजलेवानी नको करू जरा.
हं. हं.
ते कुठं हात घालतो?
कामावर दिलाय शेंदूर घालून आणि मला म्हणतो पन्नास दे. मुत प्यावा ना थोडा त्या बैलाचा. पेवलीसा?
अरे ते बैल धापा टाकू राहिले शिरपतराव.
हा पेवलीसा पे पेतो का
कधी येऊ राहिला तू? येतो का? अरे दुपारून येऊ राहिला का नाही? तुझ्या भरोशी थांबेल ना मी.
उचल दिले शिवाय
त्याला वहिनी सांगू याला.
आधी
अहो दोन हजार रुपये घेऊन बसेले.
कोण?
हा
आधी दामाजी मग कामाची, हातात दामाजी मग कामाची.
हा
हा उभं राहता येतंय का?
ते काय
चार दिवसापासून चड्डीत मुततोय हा.
अरे भाऊ मा उचल ठेव ना.
तुमची किती उचल दिली तुम्ही?
वहिनी दोन हजार रुपये द्यायले.
तुमची तुमच्या तुमच्या याच्यात आहे ना आऊत मी घेऊन येते, स्वतः घेऊन येते मी, तुमचं काम पुरं करून देते, पण परत याला उचल द्यायची नाही.
नाही आता नाही देणार वहिनी. वहिनी तुम्हाला विचारायची देणार नाही.
हा यांनी साऱ्या गा यांनी साऱ्या गावात हागंदारी करून ठेवली तुम्हाला सांगते.
हं, काय परवा दिवशी हा गेला ती अजून हा गेला नाही.
हं?
तू जाय रे बाबा, निघ निघ, तो पार डोकं खा खराब केलंय, जाय वय निघ.
काय खरं नाही बा.
रोग आला तुला चौखून.
वहिनी बैल सोडून देते का तुम्हाला?
हा देते मला सोडून.
हां मग घ्या तुम्ही लवकर उरकून घ्या आणि या दुपारून मग.
हा हा येते मी.
याच्या भरोशा काय खरं वाटत नाही मला.
हा हा चालेल.
चालेल येत या मग. हा घ्या करून तुम्ही.
हा हा जा. हा.